ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समाजाला सारखा हक्क दिलेला आहे, समान हक्क दिलेला आहे, त्याचा विसर, संविधानाचा विसर या सरकारला पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी त्यांना पुष्पहार घालून हेच आम्ही या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानावर हा भारत देश चालतो, तर कृपा करून त्या संविधानाला दुर्लक्ष करू नका. त्या संविधानामध्ये प्रत्येक धर्माला आणि त्या संविधानामध्ये ख्रिस्ती धर्माला सुद्धा तेवढेच अधिकार, मूलभूत अधिकार दिलेले आहेत. प्रत्येकाला त्या अधिकारानं या भारत देशामध्ये जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी येवला शहरामध्ये असलेल्या सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं आम्ही गोपीचंद पडळकर ज्यांनी जे वादग्रस्त वक्तव्य ख्रिस्ती धर्मगुरूंच्या विरुद्ध केलेले आहे त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की या महामानवानं जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानावरच हा भारत देश चालणार आणि कोणाची दादागिरी या भारत देशामध्ये आम्ही कोणाची खपवून घेणार नाही आहे. म्हणून पडळकर यांना आम्ही या ठिकाणी आठवण करून देतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानाच्या अधिकारात आम्ही या भारत देशामध्ये राहतो आणि राहू. आम्ही तुम्ही जर दादागिरीनं जर कोणाला मारण्याची जर भाषा कराल तर या संविधानाच्या अधिकारात तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि तुमचं आमदारकी तुमची रद्द करू ही मागणी आम्ही भारत सरकारला करू. आणि ती कायद्यानं जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं त्या संविधानाच्या आधारेच आम्ही त्यांचं मागणी करतो की फडणवीस साहेबांनी त्यांचं आमदारकी रद्द करावी. कारण गोपीचंद पडळकर हे निवडून आलेले नाहीये, हे स्वीकृत सभासद आहेत. त्यांना निवडून येण्याची सुद्धा त्यांची कुवत नाहीये. तरी त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे त्यांनी त्यांच्या अवकातीमध्ये राहून ते वक्तव्य करावं, हीच ख्रिस्ती समाजाची सरकारला मागणी आहे. त्यांचं आमदारकी रद्द करावी आणि त्यांनी जाहीर क्षमा मागावी, हीच आमची मागणी येवला या ख्रिस्ती समाजाच्या वतीने आम्ही करत आहे. Thank you.